ग्रामीण रुग्णालय सुरगाणा येथे नेत्रदानाचा संकल्प घेण्यात आला. डोळे मानवी शरीरातील अतिशय महत्त्वाचे इंद्रिय आहे. मात्र काही जणांना जन्मतः तर काही जणांना अपघातामुळे डोळ्यांपासून वंचित राहावे लागते. दृष्टीदानाचे महत्त्व व स्मरण राहावे यासाठी 39वा राष्ट्रीय नेत्रदान पंधरवडा 25 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर 2024 रोजी साजरा केला जात आहे. उपस्थितांनी नेत्रदान करावे असे आवाहन वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी यांनी केले आणि इच्छुकांकडून लिखित स्वरूपातील नेत्रसंकल्प पत्र घेण्यात आले. आरोग्य विभागाच्या वतीने राष्ट्रीय अंधत्व निवारण आणि दृष्टी क्षीणता कार्यक्रमातील सर्व उपक्रम आणि योजना प्रभावीपणे जनमानसात पोहोचण्याकरिता माननीय जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर चारुदत्त शिंदे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी, जिल्हा नेत्र शल्य चिकित्सक डॉक्टर राजश्री कुटे, नेत्र शल्य चिकित्सक डॉक्टर शशिकांत आवारे, नेत्र शल्य चिकित्सक डॉक्टर सतीश बोदडे आणि ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली ग्रामीण रुग्णालय या ठिकाणी नेत्रदान श्रेष्ठदान एक संकल्प रुग्णांबरोबरच रुग्णालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी घेतला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.